महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
29 ऑगस्टला गोंदियात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेच्या वतीने दहीहंडी स्पर्धेचे आयोजन. कृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधून गोंदियात 29 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने गोंदियात पहिल्यांदाच निशुल्क दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने अनेक उपक्रम घेतले जात असून यावर्षी पहिल्यांदाच गोंदियाच्या नेहरू चौकात भव्य निशुल्क दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. विजेत्या चमूला आयोजकांच्या वतीने 21,000 रुपयाचे रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तर या दहीहंडी उत्सवात गोंदिया जिल्ह्यातील बालगोपालांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवायचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया.
8 बजे तक निःशुल्क भव्य दही हंडी प्रतियोगिता का आयोजन किया गया है. मैं सभी गोंदिया जिले वासियों, नगरवासियों, माताएं, बहनों, नन्हे मुन्ने बच्चों, युवा साथियों से आह्वान करता हूं कि इस जो निःशुल्क दही प्रतियोगिता है, दही हंडी प्रतियोगिता में भाग लेकर के अपना कला, जो अद्भुत कला जो मटकी फोड़ने का है, वो आकर के यहाँ पर दिखाए अपने समाज को और आनंद भी उठाए.
दही हंडी कार्यक्रम जो आपने रखे हो, निःशुल्क रखे हो?
निःशुल्क, इसमें कोई एंट्री फीस नहीं है. जिस ग्रुप को अगर कला है मटकी फोड़ने की 25 फुट की, कि मैं 25 फुट के ऊपर की मटकी फोड़ सकता हूँ, वो अपनी कला आकर दिखाए समाज को, ताकि एक अच्छा आनंद मिले आए हुए दर्शकों को देखने में भी कि नहीं, कार्यक्रम ऐसा होना चाहिए. हालांकि ये खुशी का पर्व है जो हमारे कृष्ण भगवान जन्म हुआ आज, और हर कोई मटकी का आयोजन करता है, खुशी में नाचते हैं, गाते हैं, हर मोहल्ले में, हर गली में कार्यक्रम होता है. पर एक प्रतियोगिता का हम नाम दिए कि शायद प्रतियोगिता एक संदेश जाएगा कि हम मटकी फोड़ते हैं और फोड़ने में कितना हम जोखिम उठाते हैं, और एक अच्छा कला दिखाने में कि हर ग्रुप को अपना अवसर मिलेगा.
कुठल्या भागामध्ये ही दहीहंडीचं आयोजन होणार आहे?
गोंदियातील महत्त्वाचं जे चौक आहे नेहरू चौक, जिथनं प्रत्येक गोष्टीची सुरुवात गोंदियात झालेली आहे, तिथनंच आमचा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदद्वारा पहिल्यांदा ह्या वर्षी दहीहंडीचा कार्यक्रम केला जाणार आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आमचे प्रयत्न आहेत की ग्रामीण भागातील जे प्रतियोगी आहेत त्यांनी उत्साहाने भाग घ्यावा.
काय प्राईस ठेवण्यात आलेला आहे?
ह्या वर्षी आम्ही 21,000 रुपये प्रथम पुरस्कार ठेवलेला आहे.
किती चमूंनी आतापर्यंत आपल्याकडे नोंदणी केलेली आहे?
आतापर्यंत आमच्याकडे 7 ते 8 चमूंनी नोंदणी केलेली आहे आणि बरेचसे लोक आता कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आपल्याद्वारे बऱ्याचशा लोकांची, नवीन लोकांची एंटर होण्याचे चान्सेस आहेत.
Thank you.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.